नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, यंदाचा पिक विमा राज्य सरकारच्या माध्यमातून सरसकट मंजूर केलेला आहे, परंतु शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की सर, सरसकटचा पिक विमा तर मंजूर झालेला आहे, मग आम्हाला मिळणार का, आमच्या जिल्ह्यामध्ये मिळणार का, आमच्या खात्यामध्ये कधीपासून येणार, आम्ही या या पिकाचा पिक विमा भरला होता, मग या पिकाचा पिक विमा येणार का, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आणि यंदाचा सरसकटचा पिक विमा किती वाटप होणार, कारण की काय काय जिल्ह्यामध्ये 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पिक विमा मिळणार आहे. या संदर्भामध्ये म्हणजे यंदाच्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भामध्ये आणि कधी वाटप होणार या संदर्भामध्ये आणि पीक विम्याचं समजा नियोजन कुठपर्यंत आलेलं आहे ते संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून यंदाचा पिक विमा सरसकट मंजूर झालेला आहे. आता सर्व जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रातला कोणताही जिल्हा घ्या, 34% पेक्षा कमी असलेला नुकसानकारक जिल्हा कोणताच नाही. त्यामुळे 34% पेक्षा जास्त नुकसान असलेल्या जिल्ह्यामध्ये कमीत कमी 17,500 रुपयाचा सरसकटचा पिक विमा वाटप होणार अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. मग ज्या जिल्ह्यामध्ये जसं जसं नुकसान वाढत जाईल तसा तसा पिक विमा भेटणार असं सुद्धा मुख्यमंत्री बोलले. तर मित्रांनो, यंदा आपण पाहायला गेलं तर 34 जिल्ह्यामध्ये 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी पिक विमा भरलेला आहे. यंदा जवळपास 46 लाख शेतकऱ्यांनी पिक विमा भरलेला आहे आणि यंदा 46 लाख शेतकऱ्यांना कमीत कमी 17,500 रुपयाचा सरसकटचा पिक विमा भेटणार आहे. तुम्ही क्लेम केलेला असेल तरी तुम्हाला पिक विमा भेटणार, क्लेम केलेला नसेल तरी तुम्हाला पिक विमा भेटणार. विना अटी शर्तीसह तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार, परंतु तुम्ही यंदाचा पिक विमा भरणं आवश्यक होतं, महत्त्वाचं होतं. तुम्ही जर यंदाचा पिक विमा भरलेला असेल तर तुम्हाला सरसकटचा पिक विमा येणार आहे. तर मित्रांनो, कापणी आणि काढणी अंतर्गतचे अहवाल आता अंतिम टप्प्यामध्ये आहेत. आपण जर पाहायला गेलं तर मराठवाड्यातले 8ही जिल्ह्यातील कापणी आणि काढणीचे अहवाल मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानकारक आहेत. मागच्या 5 वर्षापेक्षा यंदाचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये घटलेलं आहे. म्हणजे उंबरठा उत्पादन जे काढलं त्यानुसार मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन घटलेलं आहे. ज्याच्यामध्ये उत्पादन जर घटलेलं असेल किंवा नुकसान झालेलं असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये पिक विमा मिळत असतो. आणि अंतिम आणेवारी जर पाहायला गेलं तर त्याच प्रकारे येणार आहे, सुधारित आणेवारी किंवा हंगामी आणेवारी त्याच पद्धतीने या सर्व जिल्ह्यांची आलेली आहे. जसं की आपण जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पिक विमा मराठवाड्यातील जिल्ह्यांना भेटणार, त्याच्यामध्ये हिंगोली असेल, नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, बीड असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, या मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पिक विमा भेटणार आहे. कारण की ज्याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर नुकसानकारक 50%, आता परभणीमध्ये 50% पेक्षा जास्त नुकसान आहे, हिंगोलीमध्ये 80% पेक्षा जास्त नुकसान आहे, त्यानंतर नांदेडमध्ये सुद्धा 80% पेक्षा जास्त नुकसान आहे, धाराशिवमध्ये 75% पेक्षा जास्त नुकसान आहे, त्यानंतर लातूरमध्ये सुद्धा 50% पेक्षा जास्त 75% पर्यंत नुकसान आहे. त्यानंतर आपण जर पाहायला गेलं तर जालनामध्ये सुद्धा त्याच पद्धतीचं नुकसान आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा त्याच पद्धतीचं नुकसान आहे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीचं नुकसान आहे. म्हणजे या सर्व जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान जास्त आहे. विदर्भामध्ये सुद्धा म्हणजे विदर्भ, पूर्व विदर्भ, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, वर्धा असेल, गडचिरोली असेल, नाशिक असेल, चंद्रपूर असेल, धुळे असेल, याही जिल्ह्यामध्ये 34% पेक्षा जास्त नुकसान आहे. आणि सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्याचा विषय घेतला तर त्यांचं तर नुकसान 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान आहे. त्यामुळे यंदाचा सरसकटचा pik vima शेतकऱ्यांना 100% भेटणार आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर कापणी आणि काढणीचे अहवाल 15 डिसेंबरपर्यंत सरकारकडे जाणार आहेत आणि सध्या कापणी आणि काढणीचे अहवाल म्हणजे पोस्ट हार्वेस्टचे अहवाल सध्या प्रशासनाच्या माध्यमातून गोळा करण्याचं काम सुरू आहे, अशी माहिती आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून दिलेली आहे. 15 डिसेंबरपर्यंत संपूर्ण अहवाल येतील आणि 15 डिसेंबर नंतर हे अहवाल सरकारकडे जातील आणि नंतर हा pik vima वाटप होईल, अशी माहिती आपल्याला सध्या कळते आहे. परंतु सध्या जे अहवाल जिल्ह्यांचे येत आहेत त्या अहवालानुसार सोयाबीन असेल, कापूस असेल या पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये अहवालामध्ये नुकसान दाखवण्यात येत आहे. त्यामुळे नुकसान जर असेल किंवा शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pik vima मिळत असतो, हे तर आपल्याला माहीत आहे. आणि अंतिम आणेवारी सुद्धा आतापर्यंत अंतिम आणेवारी तर 31 डिसेंबरपर्यंत जाहीर होत असते, परंतु सध्या जे आणेवारी जाहीर झाले म्हणजे सुधारित आणेवारी आणि हंगामी आणेवारी या दोन्ही आणेवारी राज्यातल्या सर्व जिल्ह्यांच्या जाहीर झाल्या आहेत. आणि हंगामी आणि सुधारित आणेवारी सुद्धा आकडेवारी खूप शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, म्हणजे 50% पेक्षा कमीच आहे आणि अंतिम आणेवारी तर आता 50 पैशापेक्षा कमीच येणार आहे. त्यामुळे यंदा सोयाबीनचा, कपाशीचा दोन पिकांचा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान म्हणजे नुकसानकारक आहे हे पिकं, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या पिकांचा pik vima शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भेटणार आहे. आणि आपण जर पाहिलं गेलं तर राज्य सरकारचं यंदाचं म्हणजे खरीप हंगाम 2025-26 राज्य हिस्सा अनुदान 2,500 कोटी रुपये, केंद्राचं 2,500 कोटी रुपये आणि जवळपास 5,000 कोटी रुपये राज्याचं आणि केंद्राचं होतं. आणि हे 5,000 कोटी रुपये विमा कंपनीला मिळाल्यावर विमा कंपनीच्या माध्यमातून यंदाच्या पीक विम्याचं म्हणजे सरसकट पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. परंतु यंदा जवळपास 46 लाख शेतकऱ्यांनी pik vima भरलेला आहे आणि या 46 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरसकटचा pik vima वाटप होणार आहे. सोयाबीन असेल, कपाशी असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल या सर्व पिकासाठी, परंतु सर्वात जास्त pik vima हा सोयाबीनचा येणार आहे. म्हणजे राज्यामध्ये 90% क्षेत्र शेतकऱ्यांचं सोयाबीनचं आहे, त्यामुळे सोयाबीनला मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान सुद्धा झालेलं आहे. सोयाबीनचा मोठ्या प्रमाणामध्ये pik vima सुद्धा येणार आहे. त्यामुळे राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आणि सध्या जे अहवाल समोर येत आहेत अहवालानुसार सुद्धा नुकसानकारकच हे सगळे अहवाल येत आहेत. त्यामुळे आता 15 डिसेंबरपर्यंत अहवाल संपूर्ण प्रशासन गोळा करेल आणि 15 डिसेंबर नंतर हे अहवाल सरकारला जातील आणि नंतर पीक विम्याचं वितरण राज्य सरकारने राज्य हिस्सा अनुदान आणि केंद्र सरकारने केंद्र हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना दिल्यावर हे वितरण होईल, अशी माहिती सध्या आपल्याला कळवण्यात येत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण यंदाच्या सरसकटच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भामधली माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ज्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त नुकसान होईल, सर्वात जास्त म्हणजे टक्केवारीनुसार त्या जिल्ह्यामध्ये 30 ते 40 हजार रुपयापर्यंत सुद्धा pik vima येऊ शकतो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सरसकटच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भामध्ये एक छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.